नाशिक शहर आयुक्तालय हद्दीतून दीड वर्षासाठी तडीपार असलेल्या योगेश पगार याला म्हसरूळ पोलिसांनी ताब्यात घेऊन 142 नुसार कारवाई केली आहे. गुन्हे शाखा पथकातील पोलीस शिपाई पंकज वासुदेव चव्हाण यांच्या फिर्यादीनुसार ही कारवाई करण्यात आली आहे. योगेश पगार हा दीड वर्षासाठी नाशिक शहरातून तडीपार असून शांतीनगर बस स्टॉप मागे येणार असल्याची माहिती मिळाली. या माहितीच्या अनुषंगाने DA Chavan, Mahale Pankaj Chavan यांनी खात्री पटवून घेण्यासाठी नमूद ठिकाणी पाहणी केली असता योगेश पगार हा या ठिकाणी गुन्हे शोध पथकाला आढळून आला. पगार याच्याकडे शहरात येण्याबाबत परवानगी घेतली आहे का ही विचारपूस केली असता त्याने कुणाचीही परवानगी घेतली नसल्याचं पोलीस तपासात स्पष्ट केलं. 13 एप्रिल 2024 रोजी 11:30 वाजेच्या सुमारास योगेश पगार शुभम सोसायटी, शांतीनगर, पिंगळेमळा, नाशिक हा परिमंडळ 1 हद्दीतील तडीपार म्हसरूळ पोलीस स्टेशन गुन्हे शोध पथकाला आढळून आल्याने पंकज चव्हाण यांच्या फिर्यादीनुसार म्हसरूळ पोलिसांनी कायदेशीर कारवाई केली. Star 24 Fast News साठी दीपक अंभोरे, मखमलाबाद, नाशिक.